छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला आहे तो शिवनेरी किल्ला आपण चढतोय. ज्या कुशीतून महाराष्ट्राच्या स्वराज्याचं स्वप्न जन्मलं त्याच्या पायऱ्या आहेत.
याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. इथं एक महाराजांची मूर्ती पाहायला मिळते आणि बाजूलाच एक पाळणा सुद्धा पाहायला मिळतोय, ते आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. मी ते सविस्तर तुम्हाला दाखवणारच आहे. अशा या पावन भूमीस वंदन आहे, नमन आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असणारा शिवनेरी किल्ला हा जुन्नर शहरालगत येतो. जुन्नर शहरात आल्यानंतर ही आपल्याला कमान लागते. या कमानमधून आत गेल्यानंतर किल्ल्याकडे जाणारा मार्ग आपल्याला दिसतोय. पुण्यापासून 90-92 किलोमीटर असणारं हे जुन्नर शहर आहे आणि त्याच्याच बाजूला हा शिवनेरी किल्ल्याचा डोंगर आहे आणि यावरच आपण आता चढाई करतोय. हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या दुतर्फा झाडांची लागवड केल्या गेल्यामुळे इथं जे वातावरण आहे ते आल्हाददायक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असणारं हे ठिकाण आहे आणि स्वराज्याचं जे स्वप्न मा जिजाऊंच्या कुशीत याच किल्ल्यावरती जन्मास आलेलं होतं आणि एकूणच महाराष्ट्राची अस्मिता या किल्ल्यापासून सुरुवात झाली होती. असे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असणारं शिवनेरी किल्ला आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि हा जो रस्ता आहे हा शिवनेरीकडे जाताना दिसतोय आपल्याला. दोन्ही तर्फा झाडांची लागवड आणि एकूणच किल्ल्याची रखरखाव उत्तम प्रकारे केलेली आहे.
In 300 meters, slight right.
आपण पाहू या व्हिडिओमध्ये.
हा पूर्ण शिवनेरी किल्ल्याचा हा जंगल मधला विभाग आहे आणि आपण किल्ल्यावर आता निघालेलो आहोत.
Take the next right, then turn right.
किल्ल्यावरती निघालेलो आहोत. बघा किती छान असे व्ह्यू आहे. राईट ना, इकडे वरती जाऊन येते ना.
Take the next right.
आणि हा आता किल्ल्याकडे निघणारा मार्ग आहे.
In 600 meters, slight left.
हा किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला होता तो किल्ला म्हणजे शिवनेरी. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता आणि त्या किल्ल्यावर आज आपण शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जातोय.
बघू शकता त्यावेळचं कौशल्य की जे शत्रूंपासून बचाव होण्यासाठी कठीण अशा डोंगरावरती, पहाडावरती किल्ले बांधल्या जात असत आणि त्याचाच एक नमुना हा शिवनेरीचा किल्ला आहे. शत्रू सहजासहजी पार करून किल्ल्यावरती येऊ नये म्हणून अशा कठीण ठिकाणी किल्ले बांधल्या जात होते, गड बांधल्या जात होते. बघू शकता किती भयानक असा हा चढ आहे आणि अशा ठिकाणी त्यावेळेस कसलीही व्यवस्था नसताना महाराजांनी, बघू शकता साईडचा व्ह्यू,
Take the next left. In 300 meters, your destination will be on the right.
उंचाची तुम्हाला कल्पना येईल. इथं बरेच पर्यटक दररोज भेटी द्यायला येतात.
आणि आम्ही या शिवनेरी किल्ल्यावरती जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथं ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. महाराजांना वंदन करण्यासाठी आलेला आहोत. महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलोय शिवनेरी किल्ल्यावरती, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. ते पाहण्यासाठी आज आपण आलोय आणि आपण पायऱ्या चढतोय. आता बघूया, पहा हे पायऱ्या आपण आता चढतोय. या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया आपण किल्ले शिवनेरीवर. हा किल्ला आहे वरती आणि इथून पायऱ्यानं चढून जायचं आहे. आधीच्या वेळी दुर्गम भागामध्ये असे किल्ले बांधले जायचे, कारण शत्रूंपासून रक्षण होण्यासाठी दुर्गम डोंगर भागात जिथे शत्रू सहजासहजी येऊ शकणार नाही अशा ठिकाणी किल्ले बांधले जायचे. आपण बघूया. हा किल्ले शिवनेरी येथील महादरवाजा आहे, बघू शकता आपण.
हा दरवाजा गेट, मुख्य दरवाजा आहे. आता या महादरवाजातून आपण आतमध्ये जातोय किल्ल्याकडे. पाहू शकता कशा प्रकारच्या दरवाजाला आधीची व्यवस्था होती, कसे खिळे होते धारदार, कारण शत्रू जर आला आणि त्यानं आक्रमण केलं तर सहजासहजी हा दरवाजा तोडला जाऊ नये यासाठी अशी व्यवस्था केली होती. भव्य असा दरवाजा आहे. इथून आता आपण वरती जातोय. महादरवाजातून आत आल्यानंतर हा लागतो आपल्याला गणेश दरवाजा. पाहू शकता हा 2 नंबरचा दरवाजा आहे. म्हणजे शत्रू जरी आला आणि पहिला दरवाजा जरी त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला व तोडला तरी हा सेकंड दरवाजा येत होता. आणि या दरवाजात सुद्धा त्याच प्रकारचा दिसू शकते तुम्हाला कशा प्रकारचे खिळे वगैरे लावलेले आहेत, हे बघू शकता. चला तर मग आत जाऊया आपण परत पुढे समोर. मागच्या साईडनं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी हा दरवाजा. असं चढायला त्याला बुरुज असायचे वा पायऱ्या असून वरती सैन्याला उभं राहून कोणी येते काय टेहाळणी करण्यासाठी अशी व्यवस्था केलेली असायची. आणि हा दरवाजा आतल्या साईडनं आहे. तिथून पुढे आल्यानंतर परत समोर पिराचा दरवाजा म्हणून येतोय. बघू शकता कशी व्यवस्था केलेली आहे आणि कशा दगडामध्ये हे काम केलं गेलेलं आहे, जे 350 वर्षाच्या पेक्षा जास्त दिवस वर्ष झालेत लोटले तरीसुद्धा अजून जशाच्या तशा प्रमाणात आहे. हा आहे पिराचा दरवाजा, पीर गेट. तिसरा दरवाजा लागतो हा. आणि हा पहिल्या 2 दरवाजापेक्षा आणखी जास्त भक्कम असा दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही. याला सुद्धा त्याच प्रकारच्या खिळ्यांची व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये असे सैन्याला उभं राहण्यासाठी जागा असायची दोन्ही साईडनं. चला तर मग त्यानंतर वन विभागाच्या मार्फत इथं पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे, कारण इतका चढ वर चढून आल्यानंतर इथल्या येणाऱ्या पर्यटकांना तहान लागते आणि त्याची व्यवस्था सुद्धा इथं केली गेलेली आहे महाराष्ट्र शासन जुन्नर वन विभागातर्फे. पाहू शकता बाग सुद्धा डेव्हलप करण्यात आलेली आहे. या प्रकारच्या पायऱ्या इथं आहेत, भरपूर पायऱ्या की त्या चढून वरती जायचं आहे.
आणि जागोजागी दरवाजे सुद्धा लावलेले आहे की सहजासहजी कोण्याही शत्रूला वरती येता येत नाही. असा हा चढण चढत असताना पाहू शकता आपण किती भव्य असा हा दगडामध्ये बांधलेला किल्ला आहे. आणि अशाच पायऱ्यावर मध्ये मध्ये असे पॉईंट ठेवण्यात आलेले आहे जेणेकरून खालच्या स्थितीवरून लक्ष ठेवल्या जाईल. लक्ष ठेवण्यासाठी असे पॉईंट इथं ठेवले गेलेले आहेत. इथून पाहू शकता तुम्ही खालचा जो भाग आहे तो दिसतोय किती उंचावरती आहे हा. अशी व्यवस्था इथं केल्या गेलेली आहे. पायऱ्या वर चढ असताना बऱ्याच ठिकाणी आता निमुळता पायऱ्या झाल्या आहेत. आता पायऱ्या संपल्या, आता दगडामध्ये कोरलेलं पाहू शकता तुम्ही कशा प्रकारच्या आहे इथं व्यवस्था. म्हणजे निमुळता कमी कमी होत गेलेल्या आहेत, म्हणजे एकदम शत्रूला सुद्धा अटॅक करता येत नव्हता. पाहू शकता किती अवघड भाग असा आहे आणि खूप अवघड असा भाग आहे. पाहू शकता मित्रांनो, हा आपण शिवनेरी किल्ला चढतोय आणि असा प्रत्येक किल्लाच महाराष्ट्रातला अवघड असा आहे, पण तो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला आहे तो शिवनेरी किल्ला आपण चढतोय आणि अभेद्य असे अनेक अनेक किल्ले आहेत. आता मागचा व्ह्यू पाहू शकतो येतोय. इथं काहीतरी डागडुजीचं काम सुद्धा चालू आहे. हा आहे हत्ती दरवाजा. वर चढून येताना अक्षरशः आपला दम भरून येतोय. भव्य असे जे गड आहेत, दुर्ग आहेत, हे महाराष्ट्राची शान आहे. हत्ती दरवाजातून वरती आल्यानंतर हा व्ह्यू दिसतो वरचा. अजून खूप वरती आहे किल्लासुद्धा. स्वराज्याच्या पायऱ्या त्या म्हटलं तरी चालेल, ज्या कुशीतून महाराष्ट्राच्या स्वराज्याचं स्वप्न जन्मलं त्याच्या पायऱ्या त्या अवघड जरी वाटत असल्या तरी. त्यानंतर आतमध्ये आल्यावर हा मेना दरवाजा दिसतोय आपल्याला.
तिथून वरती आल्यावर कुलूप दरवाजा सुद्धा दिसतोय आणि बऱ्याच भागाची आता पडझड होताना सुद्धा दिसते. हे स्वराज्याचं धन आहे आणि आपण हे जपलं पाहिजेत. बघू शकता, हा एक कुलूप दरवाजा. पायऱ्या चढत असताना स्वच्छतागृहांची व्यवस्था सुद्धा वन विभागातर्फे करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता इथं स्वच्छतागृह आहेत आणि यांची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे या शिवनेरी किल्ल्यावरती. हा किल्ल्याच्या पायऱ्या चढत असताना जो दम भरून येतो माणसाचा, मग त्यासाठी मध्ये मध्ये असे विश्राम करण्यासाठी आणि बसण्यासाठी व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि इथं काही बाक टाकल्या गेलेल्या आहेत ज्याच्यावर तुम्ही थोडा वेळ बसू शकता. पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता वर चढून आलेलो आपण, हा आहे किल्ला, किल्ल्यावरचा हा भाग आहे. समोरच दिसतोय आपल्याला ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता ते ठिकाण ते आपल्याला समोर दिसतोय. आता आपण ते पाहणारच आहोत. पाहू शकता आपण ते कशा प्रकारचा इथं व्यवस्था केलेली आहे. सपाट बाग आहे आणि तिथंही महाराजांची जन्मभूमी, जन्मस्थान आहे. पाहू शकता आपण हा चौबाजूने हा जो व्ह्यू आहे हा आपण पाहू शकता किती छान प्रकारचा ही किल्ला आणि ही जन्मभूमी आहे आणि त्याचा रखरखाव सुद्धा त्याचप्रमाणे करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान असणारा हा शिवनेरी किल्ला आणि याच ठिकाणी महाराजांचा जन्म झाला होता. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला चारही बाजूनी चहू बाजूनी तुम्हाला हा किल्ला जो आहे, ठिकाण जे आहे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चारी बाजूने कसा दिसतोय हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र हे स्वराज्याचं धन आहे आणि हे जतन करणं आपलं कर्तव्य आहे, कारण आता येणाऱ्या काळात ही पडझड वाढणार आहे. तर या ठिकाणचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण ही स्वराज्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि हे नक्कीच आपण जतन करणं तेवढंच महत्त्वाचं विषय आहे. आता आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जे आहे ते नेमकं कसं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. इथून आल्यानंतर पाहू शकते तर पडझड सुद्धा झालेली आहे. हा आहे दरवाजा आहे, तुम्हाला दिसू शकतो की जे जन्मभूमी आहे, जे ठिकाण आहे त्याचा हा खाली तुम्हाला दरवाजा दिसणार आहे. आणि हा दरवाजा आहे यामध्ये आतमध्ये गेल्यावर सध्या तिथं कुलूप लावण्यात आलेलं आहे, कारण ते पवित्र असंच ठिकाण आहे. यामधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आतमध्ये महाराजांची एक मूर्ती सुद्धा आहे आणि बाजूलाच एक पाळणा सुद्धा दाखवण्यात आलेला आहे, पाळणा सुद्धा आहे. याच ठिकाणी महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. हीच ती पावनभूमी. मा जिजाऊंच्या कुशीत इथंच 1630 मध्ये महाराजांचा जन्म झाला होता. हीच ती पावनभूमी आहे, म्हणून इथं वंदन करणं, नमन करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे.
म्हणून हिचं आम्ही नमन केलं, वंदन केलं, या मातीला वंदन केलं, कारण ही स्वराज्याचं धन आहे आणि स्वराज्याचं अस्तित्व इथून निर्माण झालं. या भूमीला खरंच वंदन आहे, चरण आहे. आता आपण इथून वरती जाणार आहोत. जे हा जो किल्ला आहे, हे जे ठिकाण आहे हे आम्ही पाहणार आहोत. इथला जे बांधकाम आहे सुद्धा दगडामध्ये आहे आणि हा दगड सुद्धा 350-400 वर्षापेक्षा झालेला आहे. ठिकाण जसं जसं आहे, आता आपल्याला आपलं कर्तव्य आहे हे ठिकाण असंच असं वर्षानुवर्ष टिकलं पाहिजे, शतकानुशतकं टिकलं पाहिजे, म्हणून आपलं कर्तव्य. आता तुम्ही पाहू शकताय वरती आल्यानंतर इथली जी बांधकामाची जी शैली आहे सुद्धा पाहू शकता. चिरेबंदी वाड्यामध्ये दगडामध्ये हे काम केलेलं आहे आणि इथं महाराजांनी इथं आपला बालपण व्यतीत केलं होतं. इथूनच जिजाऊ मातेंनी त्यांना संस्कार दिले होते. या इथून तुम्ही या जुन्नर शहराचा व्ह्यू सुद्धा पाहू शकता आणि अशा प्रकारे हे महाराजांचं जन्मस्थान आहे ते तुम्ही पाहिलेलं आहे. समोरच हा एक तलाव किंवा पाण्याचे टाके आहे, तो आपण पाहतोय. त्यावेळेस पाण्याची व्यवस्था करण्यासाठी हे ठिकाण असेल असं वाटतंय. आणि पुढे आता आपण पाहणार आहोत जिथून कडेलोट पॉइंट आहे, कडेलोट टोकाकडे जाणारा हा रस्ता आहे. त्यावेळीस अपराधांना आपल्या याची शिक्षा, अपराधाची शिक्षा करण्यासाठी कडेलोट केल्या जायचं आणि ते कडेलोट अशाच उंचाच्या ठिकाणाहून पहाडाहून टाकण्यासाठी हा पॉइंट तयार केलेला असायचा. तर इथून हा शहराचा जो व्ह्यू आहे तुम्हाला दिसतो किती उंचावरती हे ठिकाण आहे, हा किल्ला उंचावरती आहे आणि हा या कडेलोटकडे जाणारा जो रस्ता आहे त्यावरच हा तुम्हाला व्ह्यू दिसतोय. हा रस्ता पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचा. इथून थोडीशी चूक चालत असताना थोडीशी चूक जरी झाली तर तुम्ही या पहाडाच्या डोंगराच्या खाली जाऊ शकता. असा हा निमुळता आणि छोटासा रस्ता आहे आणि हा आता तुम्हाला समोर दिसतोय तो कडेलोट पॉइंट आहे. पूर्वीच्या काळी अपराधांना त्यांच्या अपराधाची सजा देण्यासाठी कडेलोट केल्या जायचं, तर त्यासाठी असे पॉइंट नेमलेले असायचे. तर या कडेलोटमध्ये काय केलं जायचं की या अपराधांचे हात पाय बांधून त्यांना पोत्यात टाकल्या जायचं आणि पोत्यात टाकल्यानंतर या कडेलोट पॉइंटवरून त्यांना खाली सोडून दिलं जायचं. तर असा हा कडेलोट पाहू शकता तुम्ही पॉइंट किती भयानक ठिकाण इथून दिसतोय, किती उंचीवर आहे आणि एकदम पाहिल्यानंतर तुम्हाला गरगर चक्कर आल्याशिवाय दिसणार नाही. पाहू शकता कसा व्ह्यू आहे हा, एकदम भयानक असा आहे की मला स्वतः पाहून इथं चक्कर आल्यासारखं वाटलंय. तर असा हा कडेलोट पॉइंट आहे, हा शिवनेरी किल्ल्यावरचा कडेलोट पॉइंट आहे. आणि त्यावेळेचं जे शासन सुद्धा आहे अपराधांना हे अत्यंत कठोर असं होतं. स्वराज्याचं शासन हे सुद्धा खूप कठोर होतं. मा जिजाऊंच्या कुशीत वाढलेलं हे जे स्वराज्याचे स्वप्न आहे हे आपल्याला या किल्ल्यावरतून दिसू शकतं. समोरच हे जो डोंगर दिसतोय त्यावर असं जणू वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराज हे निद्रिस्त अवस्थेत आहे असं इथं प्रतीत होते आपल्याला. समोरच्या ज्या डोंगरांची भौगोलिक स्थिती आहे ही स्थिती अशी आहे, अशी बनावट आहे की इथं शिवाजी महाराज आपल्याला असं वाटतं की निद्रिस्त स्थितीत आहे असं आपल्याला जाणवते. तर हा समोरचा या भागातला हा दुसऱ्या ठिकाणचा हा डोंगर भाग आहे आणि याच्यामध्ये महाराजांना निद्रिस्त अवस्थेत असण्यासारखं जाणवते आपल्याला. आणि या संपूर्ण परिसरात असं अजूनही असं वाटते की हे जे महाराजांचं अस्तित्व आलेलं आहे जाणवते आपल्याला कुठेतरी, म्हणूनच ही पावनभूमी आहे. हा जो विभाग आहे, हा जो एरिया आहे, हा खरंच खूप पावन असा एरिया आहे. इथं प्रत्येकाने येणं महत्वाचं आहे. या ठिकाणी येऊन वंदन करणं, नमन करणं आणि या स्वराज्याचं जतन करणं खूप महत्वाचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.